भाषा म्हणजे असते आई साऱ्यांसाठी, तिच्या बळावर जपतो माणूस रेशीम गाठी. जिच्या कुशीला परंतु आहे रसाळ पान्हा, जगात आहे एकच माझी माय मराठी. अशा रसाळ मराठीचा जागर जिथे घडून येतो, तिच्या विकासासाठी जिथे चिंतन मंथन चालते, ते स्थळ म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. यावर्षी हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीला साजरे होत आहे. लोकसाहित्य आणि लोकसंस्कृतीच्या अभ्यासक तारा भवाळकर या संमेलनाच्या अध्यक्ष आहेत आणि नुकताच मराठी भाषेला अभिजात दर्जा केंद्र शासनानं दिला आहे. त्यामुळे अनेक वर्षांची तपश्चर्या, त्यासाठी केलेला पाठपुरावा याला यश मिळालेलं आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर मराठी भाषेचा विकास कसा होऊ शकेल, कारण आज मराठी भाषिक जगभर नोकरी आणि उद्योगधंद्याच्या निमित्ताने जातो आहे, तिथल्या समाजजीवनात मिसळण्यासाठी तो तिथली भाषा स्वीकारतो आहे. पण एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगितलीच पाहिजे, ती म्हणजे जगभर जरी पसरला असेल मराठी माणूस तरीसुद्धा तो तिथे आपली भाषा, आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे अनेक देशांमध्ये मराठीचे वर्ग चालवले जात आहेत, आकाशवाणी केंद्र निर्माण केल्या जात आहेत आणि त्यातून मराठीचा प्रवाह चालूच आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर ज्या सुविधा प्राप्त होणार आहे त्या सुविधांच्या आधारे जगभर चाललेले हे मराठी भाषेच्या विकासाचे प्रयत्न अधिक गतिमान कसे होतील या संदर्भात या साहित्य संमेलनात चिंतन मंथन घडून यावं आणि त्या दृष्टीने नवे प्रयत्न गतिमान हो असं मला वाटतं. या साऱ्या गोष्टींसाठी मी साहित्य संमेलनाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.